पप्पा, आज माझ्या shalecha pahila divas आहे म्हणून मी खूप खुश आहे. तुम्ही आमच्या शाळेत जाऊन बघाल ना, काही काही पोरं रडतात, पण मी खूप खुश आहे. आणि आज मी चालले माझ्या फर्स्ट स्टँडर्डला, म्हणून मी खूप खुश आहे. तर आता मी चालले शाळेत. आणि पप्पा, तुम्हाला माहिती का किती दिवस सुट्ट्या भरलेल्या ना, म्हणून मी तर कंटाळलीच होते. आणि आज फायनली शाळा चालू पण झाली. आता आपण निघूया निघूया. Bye bye, tata. ओम नमः शिवाय. देवा, आज पहिला दिवस आहे, चांगला आहे. कृष्णा. आता चाललो शाळेत. अरे, बॅगेला वजन आहे. चला. बाय बाबू. माझी छोटीशी शाबी मला बाय करते. बाय. आणि रोज मी अशी एक्साइटिंग उठते. आज मी कारण की माझ्या स्कूलचं फर्स्ट डे. थांबा. अक्कड बक्कड बंबेगो असे ना कुठं जायचे पप्पा? ओ इतना. आज मीच गाडी चालवते, एक काम करते फास्ट फास्ट, कारण की मला खूप खुशी झाली. पप्पा या पटकन, या, या, या. आम्ही स्कूलला चाललो ना, मध्येच पाऊस आला बघा. अरे काय करू हे शंभोचा, बघा किती पाऊस आलाय जोरात. नशीब पप्पाला माहित झाला की पुढं खूप पाऊस पडतोय बघा. आता मी कशी जाणार स्कूलला? इथे भरलं पण अख्खं पाणी बघा. आणि आमची गाडी पण साफ झाली, ते तरी बरा झाला. पण आम्हाला जायच्या टायमावर पावसाला यायचं होता बघा. आता थोडं थोडंसं थांबत आलंय. आता घरी जा म्हणजे स्कूलला जाऊन मॅडम मारतील आणि मम्मी पण. हे बघा, पावसाने माझ्या ड्रेसचा काय हालत केला बघा तुम्ही. इकडे पाऊसच नाही पडत. फुकटचा आम्ही थांबलो, पाच मिनिटं यायला लागायचं आम्हाला.
चला चला चला. कसा होता shalecha pahila divas?
मस्त. आणि आता आम्ही चाललोय माझ्या छोटीशी बहिणीला भेटायला, म्हणजे सावी.
आज
मग शाळेत अभ्यास तर नाही केला, टिफिन केला, मजा केली आणि खेळलो.
आणि शाळेत काय काय केलं आज?
आणि माझं गिफ्ट कुठे? मम्मी, जोरात पाऊस आलाय आणि ते धुकं झालंय बघा, अख्खं बाहेर आले, डोंगर दिसतच नाही. पप्पा बघा, डोंगर डायरेक्ट व्हाईट झाला. तिथे एक डोंगर होता, तो अख्खा व्हाईट झाला. बघा किती जोरात पाऊस पडतोय. मी पण भिजली पप्पा. ते बघा डोंगरात पाणी झालं. बघा पप्पा, डोंगर दिसतच नाही. आणि मी पण थोडीशी भिजले बघा. आणि आमची बाल्कनी, बाल्कनीची काय अवस्था केली आहे. आजचा पहिला दिवस आहे म्हणून चप्पल मला खूप हॅपी केला. किती पाऊस पडते, मला तर पाऊस पडला खूप बरं वाटतो, पण जायच्या टायमाला कुठं घरी पडला तर मस्तच मजा येते. आणि मी पण थोडीशी ते बाल्कनीत भिजली. आणि तुम्हाला मी दाखवला की तिथं अख्खा डोंगर काय दिसतच नाही, अख्खं व्हाईट झालंय. आणि बाल्कनीची अवस्था अजून झालीच ना. कधी होईल बाल्कनीची अवस्था? नाही नाही, जेव्हा पूर्ण पाऊस पडेल तेव्हा. ही बघा, मी ना हनुमंताची ड्रॉइंग काढली आहे. आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
तर आता आम्ही आलो Dmart ला. चला आता आपण जाऊया
कशाला आलोय Dmart ला?
खाऊ घ्यायला.
मी खाऊ नाही, घरचं सामान घ्यायला आलोय.
हा, मला खाऊ पाहिजे, मला खाऊ पाहिजे.
चला.
ये. तर गाईज, आता मी घेते माझं फेवरेट चोकोबार आणि इथे खूप सारे ओरिओज पण आहेत जे मला आवडत नाही पण आवडतात. त्याच्यात मधली क्रीम आवडतात. चला जाऊया. तर आता आपण पुढचं पण सामान घेऊया. चला
हॅलो,
आतमध्ये.
Dmart ला आलोय.
तर आता माझी फेवरेट मी घेतली चकली.
मस्त.
आता मी पायासाठी टी शर्ट घेतल्यात. आता आपण चपली शोधूया. आता बघू पुढे पुढे काय सामान भेटतंय. बाकीचा तर घेतला. आता Dmart ला तर आज गर्दी कमी आहे म्हणून आम्हाला पटकन पटकन सगळं सामान भेटलं. आता आपण जाऊया. चला. पण मला कपडे पाहिजे होते पण मला भेटले नाही. आता चला, चप्पल पण भेटली नाही. आता चला जाऊया, बघूया काय काय भेटतं अजून. तर पप्पाने मला एवढं सगळं खायला घेतलेलं आहे. तर आपण तर चलूया घरी. आणि आजचं ब्लॉग तर आता आम्ही बिल भरून घरी चाललो आहे. आता खूप टाइम झाला, रात्र पण खूप झाली आणि माझी छोटी सिस्टर माझी वाट पण बघते. तर चला आता आम्ही घरी जातो आणि तुम्हाला good night, take care, bye bye.